नमस्कार मंडळी, आज तुम्हाला मी मटणाला तोड देणारी अशी मासवडीची रेसिपी दाखवणार आहे. बघा तुम्ही, मी इथं मासवडीचं सार रेडी केलं आहे अँड इथे माझी मामी मासवडीसाठी जे बेसनाचं पीठ वापरतात ते चांगलं घोटून घेऊन त्याचं असं आपण चपाती किंवा भाकरीसारखं असं थापतात रुमालावरती आणि ते जे सारण आपण बनवलं आहे ना ते त्याच्यावरती ॲड करायचं अँड मग ते रुमाल जो आपण ओला केलेला असतो त्याच्यावरती ठेवून ते असं रोल करायचं, मीन्स तो खाली असं चिपकत नाही ते मासवडी. आणि ही मासवडी व्हेज लोकांसाठी एकदम असं मटणाचं फील देतं, मीन्स रस्सा एकदम असा चटकदार आणि चमचमीत असा असतो, तो खायलासुद्धा एक मजेदार लागतो. महाराष्ट्रातली ही फेमस अशी डिश आहे. आता फक्त मासवडीचा व्हिडिओ बनवला आहे. रस्स्यासाठी तुम्हाला जर व्हिडिओ बघायचा असेल, मीन्स फुल असा व्हिडिओ पाहिजे असेल रेसिपीचा, तर मला प्लीज कमेंट करा अँड लाईक अँड सबस्क्राईब करा जर तुम्हाला याचा फुल व्हिडिओ बघायचा असेल तर. आमच्या गावामध्ये सण असला की हा जो पदार्थ आहे सगळ्यांच्या घरात बनवला जातो आवडीने आणि ते पण मस्त असं लोक पाहुणे वगैरे आले की त्यानिमित्ताने पण हा खास असा पदार्थ आम्ही घरी आमच्या बनवतो. जे नॉनव्हेज खात नाहीत त्यांच्यासाठी ही व्हेज रेसिपी आहे, ते पण बाजरीच्या भाकरीबरोबर एक नंबर लागते. बाय, भेटूया उद्या.